अजय झुकती है दुनिया राजनीति में. राजू भाऊ के विरोधी बोलते हैं झुकते हैं, राजू भाऊ झुकाने वाला चाहिए हमारे समान. और राजू भैया बोलते हैं जिन्होंने बोला हम पहले उन्हीं को झुकाएंगे और अपने आप को फिर से बहुमत से एम एल ए पद के लिए जिताएंगे.
राजूभाऊच्या कार्यकालमध्ये त्यांनी कामं वगैरे चांगले केले आहेत आणि ते गरीब लोकांसाठी झटतात.
कार्यकाळ म्हटलं तर तेवढं पॉवरफुल होतं नाही त्यांच्या, कारण त्यांनी कुठल्या प्रकारच्या रोड नाल्या रस्ता बनवलेला शहराचा विकास होत नाही. तिथं आलेला रोजगार हवा पाहिजे.
या पार्टीत तिकीट नाही भेटली त्या पार्टीत, त्या पार्टीत तिकीट नाही भेटली त्या पार्टीत,
तीन चार पार्ट्या बदलून टाकल्या त्यांनी.
कोणी कोणीतरी व्यक्ती राहिल्या पाहिजे.
तीन चार पार्ट्या
नमस्कार, मी संघर्ष आहोत. आपण झकास मराठी पाहतात. झकास मराठीवर आपण ही महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक कव्हर करत आहोत. आपण तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रात आहोत. आज तुमसर शहरात आहोत. तुमसर शहरातील हे मार्केट आहे, फ्रुट्स मार्केट आहे गणेश मंदिरच्या बाजूला. आणि ह्या ठिकाणी मार्केटमधील लोकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांच्या काय समस्या आहेत, काय मुद्दे आहेत आणि कोणत्या मुद्द्यांवर ते ह्या वर्षी मतदान करणार आहेत, आपण सर्वसामान्य लोकांशी बोलणार आहोत. नाव काय तुमचं?
विक्की.
विकीजी, कुठं राहता तुम्ही?
तुमसर.
तुमसरलाच राहता. निवडणुकात माहिती आहे ना, काय प्रश्न इथे लोकांचे, काय समस्या आहेत लोकांना तुमसर विधानसभेत?
सब ठीक आहे, सब ठीक आहे.
राजूभाऊ आमदार आहेत पाच वर्षापासून, कसा कार्यकाळ त्यांचा राहिला?
चांगले आहेत.
चांगले आहेत.
चांगले आहेत.
चरण भाऊ?
चरणभाऊ दोन्ही चांगले आहेत.
मग निवडून तर द्यायला लागेल ना कोणाला कोणाला?
निवडून द्यावं लागेल.
मग काय प्रश्न आहेत, काय व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटते?
पाहून आता टाईमवर तारीखला वेळेवर पाहून.
व्हिडिओवर पाहणार आहात. नाव काय तुमचं सर?
माझ्या बाळकृष्ण भगत.
बाळकृष्णजी, तुम्ही तुमसरलाच राहता?
हो.
तर काय मुद्दे ह्या वर्षी, कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक आहे ह्या वर्षीची?
आपल्या महाराष्ट्रासारख्या निवडणुकीचा जर विचार करायला गेलो आपण तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एक बेरोजगारी ही फार मोठी समस्या आहे. त्याचबरोबर आरोग्याच्या समस्या आहे, शेतकऱ्यांच्या समस्या आहे आणि क्षेत्रान्वये समस्या बघून प्रत्येक लोकप्रतिनिधीने त्याप्रमाणे काम करायला पाहिजे, परंतु तसं काही दिसत नाही. आपला तुमसर तालुका हा मॅग्नेजीने संप संपूर्ण संपन्न आहे, त्याचबरोबर निसर्गाच्या सानिध्यात आहे, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सुधारणा व्हायला पाहिजे. त्याचबरोबर निसर्ग जे काही मॅग्नीजचे इथे साठे आहेत त्या आधारावर इथे उद्योगधंदे असायला पाहिजे, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या उत्तम दर्जाच्या सुविधा असायला पाहिजे. त्याप्रमाणे वर्षानुवर्षापासून माझ्या तरी अशा लक्षात येते की या ठिकाणी त्या काही सुधारणा दिसून येत नाही. त्या सुधारणांकडे अगोदर लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यायला पाहिजे.
बेरोजगारी, शिक्षण, आरोग्यांवर निवडणुका व्हायला पाहिजे, मोठी मुद्देही राहायला पाहिजे.
हा, हे नेमके मुद्दे असायला पाहिजे. त्याचबरोबर ह्या ठिकाणी जे काही स्थानिक उद्योगधंदे आहेत, म्हणजे शेती आहे, या शेतीवर आधारित उद्योगधंदे असायला पाहिजे.
आधुनिक शेतीकडे लोकांच्या
हां, त्यासाठी पाठपुरावा काहीतरी करायला पाहिजे.
निवडणुकीत तर रोजगार, बेरोजगारी खूप आहे, महागाई खूप वाढलेली आहे, वरून इथं कुठल्याही प्रकारचा विकास नाही झालेला आहे. विकास झालेला पाहिजे, त्याच्या मुद्द्यावर निवडणूक होत आहे.
विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक व्हायला पाहिजे. पाच वर्षापासून इथं आमदार आहेत, कारेमोरे साहेब, कसा कार्यकाळ त्यांचा पाहता आपण?
कार्यकाळ म्हटलं तर तेवढं पॉवरफुल होतं नाही त्यांच्या, कारण त्यांनी कुठल्या प्रकारच्या रोड नाल्या रस्ता बनवल्यानं शहराचा विकास होत नाही. तिथं आलेला रोजगार हवा पाहिजे होता गावाच्या लोकांना.
रोजगाराची समस्या आहे. पण त्यांचे कॉम्पिटिटर आहेत महाविकास आघाडीकडून चरण वाघमारे. कशी फाईट रंगेल किंवा हे निवडणूक कशी रंगेल तुमच्या मते? तुम्ही मतदार आहात.
त्यांची टफ फाईट होईल दोघांमध्ये.
टफ फाईट होईल.
बिलकुल.
मात्र रोजगाराचा प्रश्न मोठा आहे.
बिलकुल, रोजगाराचा मोठा युव युवक चरण वाघमारेच्या साईडला, युवकांच्या सगळा कल युवकांच्या त्यांच्या साईडला आहे.
चरण भाऊच्या साईडला आहे. बरं, काय मुद्दे आहेत सर ह्या वर्षी निवडणुकीला? काय प्रश्न आहेत लोकांना?
लोकांना तर प्रश्न आहे ते तुमचं इथून जे इथून निवडून येतात ते इथे तुमसरला काय करत नाही, एखादं फॅक्टरी नाही खोलत नाही, एखादं काय करत नाही, काय करत काय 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 मतलब नाही. कोणते किती काही विधान इथे चुनाव झाले आहेत, इथून आमदार खासदार सगळे बनून गेले, पण एकाही फॅक्टरी नाही खोलला इथं.
रोजगाराची मुख्य समस्या आहे.
रोजगाराची मुख्य समस्या आहे.
पण ह्या वर्षी हा मुद्दा राहणार आहे लोक विधानसभेला, रोजगाराची समस्याचा लोक ह्या विषयावर मतदान करणार आहेत.
एकदम लोक हाच मुद्दा काढून राहिले नाही, लोक काय करूनच नाही राहिले. हो म्हणतात, काही होत झाले नाही
हां, झाले नाही. बरं, काय म्हणतो काका, काय नाव तुमचं?
अनिल बाबूरावजी ढोके.
अनिल धोटेजी.
धो ढोके
ढोकेजी. बरं, काय कोणाची डोकेदुखी वाढणार आहे यावर्षी विधानसभेला?
आता विधानसभेला कोणाकोणाची डोकेदुखी वाढते हे सांगता येत नाही, कारण दोन पक्ष असे आहे की ते एकात एक मिळून गेले.
हां, हो,
आणि ह्याच्याने लोकांचे एकदम सम समस्या. आता आपण मतदान कुणाला करायचं आहे, कारण की पंजाही नाही आहे, फुलही नाही आहे, मात्र घडी आहे. मग घडीमध्ये फुल निवड आला, त्याच्याने लोकांची समस्या वाढली आहे.
लोक म्हणजे कन्फ्यूज आहेत.
कन्फ्यूज.
बरं, पाच वर्षापर्यंत आमदार आहेत कारेमोरे साहेब, कसा त्यांचा कार्यकाळ राहिला पाच वर्षाचा?
कार्य त्यांच्या कार्यकाळ बरोबर आहे, त्यांच्यासारखा मी म्हणतो आमदारही नाही, कारण की ते कोणत्याच व्यक्तीला तेवढा त्रास देत नाही, नाही का, म्हणून त्या हिशोबाने ते आमदार बरोबर आहेत.
हां, हां,
परंतु समस्या ज्या आहेत त्या दूर व्हायला पाहिजे.
त्या दूर व्हायला पाहिजे,
आपण आपल्या क्षेत्रात इलेक्ट्रिसिटी आपण निर्माण करतो, आपल्याला त्याचं हे नाही आहे.
हां, कमी दरात कमी दरात वीज भेटायला पाहिजे.
दुसऱ्या राज्यामध्ये आपल्याला वीज कमी दरात मिळून राहिली, परंतु आपल्याच राज्यात आपणच वीज पुरवठा करतो.
हां,
पाणी आपला आहे, मॅग्नीज आपला आहे, कोळसा आपला आहे आणि विद्युत आपण तयार करतो, तरी आपण मागे आहोत.
तरी आपण मागे आहोत. हे प्रश्न रोखठोक अंदाजामध्ये मांडायला पाहिजे, जनप्रतिनिधींनी.
मांडायला पाहिजे हां, जन जो जनप्रतिनिधी निवडून जातो त्याला हे
जसं आपण म्हणतो की कमळी नाही आणि पंजाही नाही, तरी पण तुतारी आणि घडी तर आहेच.
मग हो,
काय कोण बाजी मारू शकते, कोण थोडा स्ट्रॉंग आहे
आता दोघांमध्ये कोण मारू शकते कारण काही सांगता येत नाही.
फाईट आहे, काय म्हणत होते काका तुम्ही, काय म्हणत होते बोला, काय नाव तुमचं?
फाईट आहे.
माझ्या अनिल खूप.
अनिलजी, तुम्ही इथंच राहता?
नाही.
कुठं राहता?
उंबरवाडा.
म्हणजे ह्याच विधानसभा क्षेत्रात आहात ना?
हो.
तर काय आहे कौल ह्या वर्षी विधानसभेच्या? काय मुद्दे आहेत लोकांचे, काय समस्या आहेत?
जो चांगला करेल तो येईल.
ए भाई, हा हम्म
समस्या भरपूर आहेत, कारण की या
भरपूर आहेत. आम्ही रोजगार माणसं, आम्ही खाली आहो, घुमतो आम्ही, आम्हाला
हा
या क्षेत्रामध्ये आपण ज्या फॅक्टऱ्या होत्या
कामधंदे नाही आहेत.
हम्म
त्या बंद पडून आहेत.
तो माडगी कारखाना तो बंद आहे.
हा बोलून घे.
म्हणजे ज्या फॅक्टऱ्या सुरुवात होती त्या सुरू होत्या त्या बंद करून ठेवल्या आहेत आणि नवीन तर काहीच नाही आहे.
हम्म नवीन रोजगार,
समस्या बहुत आहे, रोजगार नाही आहे.
रोजगार
रोजगाराची मुख्य समस्या.
रोजगाराच
आपण खूप लोकांशी बोलतो की म्हणाले भाऊ
हा,
रोजगार रोजगारच
रोजगारच नाही इकडे, तरी पण आता निवडून तर द्याच लागेल,
हो, मतदानाचा अधिकार तर
निवडून तर मतदान तर मतदान मतदान तर अधिकार आहे, तो वाजवूच आम्ही, पण कसं मजूर
मतदानाचा अधिकार बजावाच लागेल, करायच लागेल. नेमकं तरी पण काय कौल आहे लोकांमध्ये?
तो आमच्या तुमसर ते उंबरवाडा रोड अजून पण बनला नाही.
हां हां
या
बरं, तुमचं नाव भाऊ बोलाल? काय नाव काय?
अनिल गुरुवे.
दुर्वेजी, तुमचंच फळाचं दुकान आहे?
हो हो.
काय शिक्षण आहे तुमचं?
आपला सेक्शन आहे दहावी टक्के.
ग्रॅज्युएशन
हा, नाही, दहावी टक्के शिकले आपण.
दहावीपर्यंत.
हो.
बरं, काय आहेत यावर्षी मुद्दे विधानसभेला?
आपला तर राजू भाऊच आहे.
राजू भाऊ का बरं?
हो. काहून का चांगला आहे तो.
Zakkas Marathi. हां हां
तो चांगला आहे. तर कसं काम बी जसं आपल्या वेळेवर आले तो चांगलं काम करते.
हां
आपण अर्ध्या रात्री बी तिच्या घरी गेले तर आपल्याला तो नाही म्हणू शकत नाही.
हां राजू भाऊ आणि चरण भाऊ
हो. चरण भाऊ बी ठीक आहे, असं काही नाही आहे. त्यांच्या दोघाहीमध्ये कसा फायनल आहे दोघाहीमध्ये.
दोघांपैकी एक तर जिंकणारच आहे, पण राजू भाऊ ठीक वाटते तुम्हाला?
हा, पुरा आहे. हो, आपल्याला राजूभाऊ ठीक वाटत आहे.
बरं, आणखी लोकांशी बोलू. काय ना तुमचं सर? बोला.
अ, माझं नाव अश्विन देशमुख.
अश्विनजी, काय कौल ह्या वर्षी तुमसर विधानसभेच्या?
हो जी. अ, आता मुख्य लढत म्हणजे अ, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी आहे इथे.
हां,
अ, तसा पाहिला तर आता अ, अजित गटाचे राजू कारेमोरे विद्यमान आमदार यांचा कार्यकाळ चांगलाच राहिला.
चांगला राहिला कार्यकाळ.
हो.
हां,
आणि फक्त चरण भाऊंच्या कार्यकाळात तेवढं काही झालं नाही, विकास काही दिसून नाही राहिला.
चरण भाऊ. अरे
आणि राजू भाऊंच्या याच्यामध्ये कसं आहे की आता अडीच वर्ष आता कोरोनामध्येच गेले आणि आता अडीच वर्ष कार्यकाळ मिळाला त्यांना, तर म्हणजे बरेचसे कामं आहेत, पण आता अपेक्षा आहे की जर स जे पण प्रतिनिधी निवडून येत आहेत त्यांनी अपेक्षा आहे की त्यांनी विकास म्हणजे अ, रोजगार वगैरे, जे बेरोजगारी भर खूप प्रमाणात आहेत.
हम्म हम्म हम्म
गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून आपल्याकडे रोजगार नाही.
हम्म
अनेक तरुण तरुणी हे अ, रोजगाराअभावी वंचित आहेत आणि पलायन करत आहेत एका राज्यातून दुसऱ्या राज्यात, एका शहरातून दुसऱ्या राज्यात शहरात.
हम्म हम्म
तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
ते थांबायला पाहिजे.
हो.
बरं, काय ना तुमचं बाबा?
माझं नाव किशोर वाट आहे.
वाटायची, तुम्ही इथे तुमसरलाच राहता?
हो, तुमसरला.
बरं, काय आहेत ह्या वर्षी मुद्दे विधानसभेला, काय समस्या आहेत लोकांना?
मग मुख्य मुख्य मुद्दा म्हणजे बेरोजगारी मुख्य मुद्दा.
बेरोजगारी.
बेरोजगारी मुख्य मुद्दा आहे, हाताला रोजगार नाही लोकांच्या.
हा. हां, आता म्हणजे जर निवडून आले कोणी तर त्यांनी बेरोजगारी दूर करावी हाच सर्वात मोठा मुद्दा आहे.
हां,
लोकां लोकांकडूनही माझ्या जो लोकांशी जो व्यवहार आहे ते सुद्धा, हां, त्याच्यामध्ये चर्चा आहे.
त्यांच्यामध्ये चर्चा आहेत. बरं, आता काय होणार आहे? लढत आहे महाविकास आघाडी, महायुती, काही अपक्ष आहेत?
हां, त्या त्याच्यामध्ये राजू कारेमोरे पुढे चालून राहिला आता आमच्या हिशोबानं.
नेमकं कोण बाजी मारू शकते तुमच्या मते? पुढे चालत आहेत.
हो,
कसा राहिला त्यांचा कार्यकाळ?
कार्यकाल व्यवस्थित आहे, माणूस समाधानी आहे.
हा,
त्याच्याजवळ गेला म्हणजे कोणत्या ना कोणत्या रूपात तो समाधान करेल तुमच्या. नाही होत असेल तर स्पष्ट सांगेल की नाही होत, आणि होत असेल तर तो मद म्हणजे मदतीचा हात देते तो.
समाधान करेल. हा, स्पष्टवादी माणूस आहे.
स्पष्टवादी माणूस आहे.
बरं, आणखी कोण बोल?
आणि मेन मेन म्हटलं की बायपास जो आहे आताही पूर्ण एम पी आपला वाहतूक होत आहे, ते शहरातून होत आहे,
हा हा हा, बायपास
शहरातून होत आहे. शहरातून होत असल्याने शहरातील लोकांना खूप त्रास आहे वाहतुकीचा.
ट्रक जातात.
आणि ट्रकही असे आहेत ओव्हरलोड, रेतीचा ओव्हरलोड, आणखी दुसऱ्या गोष्टीचे ओव्हरलोड जे वाहतूक होत आहे, त्यामुळे खूप तुमसरच्या शहरातील लोकांना खूप त्रास आहे.
हा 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 हा, ती बंद व्हायला पाहिजे. बरं,
आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर त्यांनी बायपास चालू करून ठेवलं पाहिजे.
हे सर्व
आणि मेन मुद्दा आहे बेरोजगारीचा. मे बेरोजगारी ह्यामुळे लोकातील जे पलायन होत आहे इथून, यांची संख्या वाढलेली आहे.
त्याची संख्या वाढली आहे.
आणि शिक्षित लोक इथं रोजगार नाही किंवा इथं नोकरी नाही, त्यामुळे ते बाहेर जाऊन राहिले. कोणी पुण्याला जाऊन राहिले, कोणी औरंगाबादला जाऊन राहिले, कोणी कुठं जाऊन राहिले.
बरं, हो, समजलं समजलं. बेरोजगारीच्या मुख्य
सर्वात मुख्य कारण आहे
हां, बेरोजगार
आणि
कारण आहे म्हणतात
बेरोजगारी.
त्याच्यानंतर हे जे आपला जे शासनाच्या वतीने जे पदभरती होत आहे त्याच्यामध्ये कसं आहे, मुख्य प्रमाणामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये परीक्षा शुल्क आकारण्यात येत आहे. तर कुठंतरी कसं आहे की त्यांची
कमी व्हायला पाहिजे.
कमी व्हायला पाहिजे.
कुचम हां कुचंबना होत आहे त्या मुलांची. कसं आहे, आधीच एक तर खूप मोठ्या हां बेरोजगारी आहे,
बेरोजगारी आहे.
बेरोजगारी
त्याच्यामुळे कसं आहे की शासनाने यावर भर दिला पाहिजे की एक तर विद्यार्थ्याची मागणी अशी आहे की एक तर ते शुल्क कमी व्हायला पाहिजेत किंवा माफ व्हायला पाहिजेत, नाही का.
हा हा
तर कसं आहे कुठंतरी झालं पाहिजे, कारण कसं आहे की विद्यार्थ्यांमध्ये अस असंतोष आहे या- याच्यामुळे.
हा
आणि आम्ही विद्यमान आता जे उमेदवार आहेत आणि आमदार याचे आहेत, आपण त्यांच्याकडे सुद्धा प्रस्ताव मांडला होता.
हा
त्यांनी म्हटलं की आपण येणाऱ्या काळामध्ये नक्की याचा विचार करू.
हा
अपेक्षा आहे की विद्यमान जे आम आता जे आमदार आणि उमेदवार आहेत कारेमोरेजी, त्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे की जे परीक्षा शुल्क आहे शासनाच्या वतीने जे प पदभरत्या होत आहेत तर यामध्ये शुल्क कमी झालं पाहिजे.
हा हा हम्म
आणि हा जो घोटाळा होतो पेपर पदभरतीमध्ये खूप मोठ्या
हम्म
तो नाही झाला पाहिजे.
प्रमाणात घोटाळा होत आहे.
हम्म
जे बिचारे रात्रंदिवस अभ्यास करणारे मुलं आहेत त्यांच्यावर कुठंतरी अन्याय होतो एक प्रकारे. हा कुठंतरी एक कायदा कायदा कठोर झाला पाहिजे, पेपर पेपर फुटीचा काय कायदा कठोर झाला पाहिजे,
सरकारचा विश्वास कमी होतो त्याच्याने.
हम्म
ज्याच्यामुळे हा कुठंतरी असं थांबेल. आणि अपेक्षा येणारं येणाऱ्या आमदाराकडून आणि येणाऱ्या येणाऱ्या सरकारकडून कुठंतरी विद्यार्थ्यांची बाजू त्यांनी ऐकून घेऊन त्यांना न्याय दिला पाहिजे कुठंतरी.
हम्म काय कोल ह्या वर्षी तुमच्या विधानसभा क्षेत्राचा?
हाल आता सध्याच्या परिस्थितीमध्ये राजूभाऊचा थोडासा स्ट्रॉंग आहे.
स्ट्रॉंग आहे राजू भाऊ. का बरं, कसा राहिला त्यांचा कार्यकाळ?
कार्यकाळ पाच वर्षामध्ये त्याच्या खूपच छान राहिला.
छान राहिला. चरण भाऊ
चरणभाऊ सध्याच्या परिस्थितीमध्ये आता दलबदलू मान म्हणलं जाईल त्यांना, दलबदलू.
मागे आहेत. दल बदलू कसे?
या पार्टीची तिकीट नाही भेटली त्या पार्टीत, त्या पार्टीची तिकीट नाही भेटली त्या पार्टीत.
हम्म.
तीन चार पार्ट्या बदलवून टाकल्या त्यांनी, तीन चार पार्ट्या बदलून टाकल्या.
कोणी कोणीतरी व्यक्ती एका जागी स्थिर राहिल्या पाहिजे.
म्हणजे पक्ष बदलवलं त्यामुळे त्यांना
पक्ष बदलवला नाही, तो माणूसच तसा. त्याच्यामध्ये कसं आहे, रेती घाटाचे घोटाळे, रेती घाटाला जास्त अनुमान देणार,
हे सर्व प्रश्न यावर्षी
चोरी चपाटी, हे सर्व चालणार नाही.
हे
राजूभाऊच्या काळामध्ये बिलकुल शुद्ध काम चालू आहे.
आम्ही ना असे आमदार पाहिला पहिली वेळेस, याच्या पहिले दोन तीन
पहिली वेळेस असा आमदार पाहिला,
हा
झाले, पण आम्ही ना राजू भाऊ सरी की आमदार एक नंबर म्हणजे चंदा देतात ते नवरात्रामध्ये आणि त्यांच्याकडे गेला एक दिल देतात.
आमदार कधीच नाही पाहिला. सर्वच गोष्टींना परिपूर्ण आणि दिलखुश माणूस, सर्वच
अवेलेबल राहतात.
हो बढिया, त्यांच्या इथं जातून पर लढत नाही, बिलकुल हसत येतून आम्ही.
गोष्टींना तात्पर्य तर्फ सेवा, चोवीस घंटे सेवा. केव्हाही ज्या कोणतीही अडचण असली त्यांना दवाखान्याच्या शिवाय कोणतीही अडचण असली तर तात्पर्य बिलकुल तुरंत तयार होऊन जातो.
हा
कोणाच्या घर पडला बरसातीमध्ये शासन पैसे देईल त्याची वाट नाही पाहत, तुरंत आपल्या जवळून पैसे देऊन समाधान करतो.
हा हा समाधानी करतात. बरं, आणखी काही लोक तुमचं बोलाल तुम्ही? काय नाव?
कैलाश नेमकर.
कैलासजी, काय करता तुम्ही?
सर, मी मेडिकल जॉब आहे, मेडिकल फील्डमध्ये.
मेडिकल फील्डमध्ये जॉब आहे.
हां.
गव्हर्नमेंट आहे की प्रायव्हेट?
नाही, प्रायव्हेट.
प्रायव्हेट आहे, कारण गव्हर्नमेंटचे लोक बोलत नाही ना जास्त. काय आहे कौल ह्या वर्षी युवकांच्या? कोणत्या युवक कोणत्या मुद्द्यांवर मतदान करणार आहेत?
राजूभाऊ घडी.
परफेक्ट.
परफेक्ट.
का बरं?
कारण त- राजूभाऊच्या कार्यकालमध्ये त्यांनी कामं वगैरे चांगले केले आहेत आणि ते गरीब लोकांसाठी झटतात.
हां
कोणते हां, आणि कोणते पण जसे कामावर आले तर त्यांच्याकडे जर आपण गेलो तर ते आपल्याला एक तासाच्या आतमध्ये ते आपले काम करून देतात.
असे आमदार कधी कधी मिळणार नाही.
जसे डॉक्युमेंट काही लाभ लागले वगैरे किंवा कोणाच्या अडी अडीअडचणी असल्या तर सॉल्व लवकर करून देतात ते.
हां बरं, तुम्ही कोणी बोलाल आणखी तुमच्यापैकी?
हो.
काय येतो ना.
हो.
काय ना तुझं?
पियुष समर्थ.
वोट आलं तुझं?
हो.
किती वर्षाचं आहे?
अठरा.
आलं की यायचं आहे?
आलं.
आलं. बरं, पहिला वेळ वोट देणार तू आता?
हो.
काय भावना आहेत, कसं वाटतं तू वोट देणार आहे आता? तू मोठा झाला, बारावी झाली.
हां.
झाली बारावी?
नाही, I T आयमध्ये. फर्स्ट First year.
I T आयमध्ये आहे. कसा वाटते, काय भावना आहेत तुझ्या, सांग बरं.
काय नाही, राजू भाऊला द्यायचे आहे.
राजूभाऊला वोट द्यायचे आहे, पहिला वोट.
हो का हो, कारण की त्यांना बहुतसे कार्य केलं आहे.
काय कामं केले?
जसे लोकांचे ऑपरेशन, आ आरोग्य शिबिर लावला, आणखी खूपसे काही पाणी वगैरे उपलब्ध करून दिलं आहे बहुत बहुतसे जणायला.
हां हां हां
आणखी बहुतसे कामं केलं आहेत त्यांना.
याने जो प प्रत्येक मंडळ आहे, दुर्गा मंदिर, शारदा मंडळ वगैरे, तो प्रत्येक याने तुमसर तहसील, मोहाड़ी तहसील का सबको याने उन्होंने बहुत मदद की है, हेल्प की है.
बरं,
कुछ कुछ कमी किएच नहीं.
लंगर दिए है बहुत से जगह.
कुछ कमी नहीं की है, इसलिए तेरा पहिला वोट उनको रहेगा.
नाही. हो.
बरं, हा काका, काय नाव तुमचं?
मी कन्हैयालाल, शेतकरी आहे मी.
हां हां बरं, शेतकरी आहात, सांगा काय कव शेतकऱ्यांचे काय मुद्दे आहेत यावर्षी?
मला शेतकरी हे मग आम्हाला पी एम किसानचे पैसे मिळतात बारा हजार वर्षी.
बारा हजार मिळतात ना?
हो, चांगली योजना आहे, एकदम भरपूर चांगली योजना आहे.
हां, चांगली योजना आहे. महायुतीची सरकार चांगली आहे तुमच्या मते?
हो, राजूभाऊ कारेमोरेला आम्ही मतदान करू.
मतदान करणार आहात पुन्हा एकदा?
हो हो.
बरं, बोलाल काका तुम्ही?
हाँ बोलो ना सर.
अरे मग जात आहात ना, मला तुमच्याकडे माईक आणतो तुम्ही.
नहीं नहीं नहीं, मैं आवाज दे रहे थे ना इसलिए कह रहा, बोलिए.
नाही नाही, काय कॉल आहे यावर्षी तुमसर विधानसभेच्या?
हिंदी में बोलूँ या सर चलेगा?
हिंदी में बोलिए आप, आप बोलिए बस.
कुछ नहीं सर, राजू कारेमोरे जी जीतेंगे.
ठीक है.
आदमी अच्छा नहीं राजू.
आदमी बहुत अच्छे हैं, हर समाज में काम है, जातिवाद करते नहीं, कुछ भी नहीं करते, हर छोटे बड़े सभी को मान सम्मान देते हैं और हर काम में हमेशा हर किसी की मदद करते हैं.
ये ये सारे मुद्दे इस बार विधानसभा में रहेंगे.
जी जी.
छोटे से छोटा जो व्यक्ति जाएगा, गरीब से गरीब, वो राजू भाऊ के पास जाने के लिए कतराएगा नहीं और दूसरा नेता रहेगा तो उसके पास जाने के लिए कतराता है.
हाँ. कतराता है.
राजू भाऊ के पास यानी न घबराते हुए जाएगा.
बरं, तर आपण
कभी कभी भी एक शे- शेर मार देता हूँ.
हाँ, बोले, आप कवि हो सर?
हाँ हाँ जी.
तो पहले बताया नहीं आप तो.
नमस्कार. मैं कवि सुनील श्रीराम ठाकुर है, शायरी मैन, सुपर शायर. अजय झुकती है दुनिया राजनीति में, राजू भाऊ के विरोधी बोलते हैं, झुकते हैं. राजू भाऊ झुकाने वाला चाहिए हमारे समान. और राजू भैया बोलते हैं, जिन्होंने बोला हम पहले उन्हीं को ही झुकाएंगे और अपने आप को फिर से बहुमत से एम एल ए पद के लिए जिताएंगे.
क्या क्या बात, आप तो एकदम झकास.
झकास.
और एक आध शायरी सर, जो आपका लेखन हो सबसे बढ़िया, आपकी फेवरेट जो आपने लिखी हो, ऐसी कोई लाइन?
अजी पीना है पानी तो गिलास ही पीजिए, बेसोने के प्याले में रखा क्या है?
हाँ.
और सेवा करनी है तो माँ बाप की कीजिए, लड़कियों में रखा क्या है?
क्या बात, क्या. तुमसर विधानसभा क्षेत्रात होतो, तुमसर शहरामध्ये आहोत, मार्केटमध्ये आहोत. अ, इथं गणेश मंदिर आहे ना बाजूला, गणेश मंदिराच्या बाजूलाच आहोत. सर्वसामान्य लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केला, काय यांच्या समस्या आहेत, काय मुद्दे आहेत आणि नेमकं विकासाची स्थिती तुमसर विधानसभा क्षेत्रामध्ये काय आहे. सर्वांचं म्हणणं आहे की रोजगाराची मोठी समस्या आहे. सुशिक्षित पोरं आहेत, बारावी करतात, शिक्षण घेतात, समोर I T I करतात, पॉलिटेक्निक करतात, मात्र एवढं सगळं शिक्षण घेऊनही त्यांना मोलमजुरीच्याच कामाला जावं लागतं. आपण झकास मराठी पाहतात. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिले त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.